शिरोळ तालुक्याचा जिल्हा परिषद आरक्षण जाहीर, काहींना आनंद तर काहींना धक्का. कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार पंचवीससाठीचे आरक्षण जाहीर झाले असून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात हे आरक्षण जाहीर केले. शिरोळ तालुक्यासाठी जाहीर झालेलं आरक्षण पुढीलप्रमाणे आहे. उदगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, यड्राव नागरिकांचा मागास प्रवर्ग, आलास सर्वसाधारण, दत्तवाड सर्वसाधारण महिला, नांदणी अनुसूचित जमाती महिला, अब्दुललाट अनुसूचित जाती महिला, दानोळी अनुसूचित जाती महिला. या आरक्षणानंतर अनेक मतदारसंघात राजकीय समीकरणं ढवळून निघाली आहेत. अब्दुल्लाटमधील माजी जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे तसेच यड्रावमधून राजवर्धन नाईक निंबाळकर यांच्यासह अनेक मातब्बरांना आरक्षणामुळे धक्का बसला आहे. आरक्षण घोषणेनंतर काही ठिकाणी आनंद तर काही ठिकाणी नाराजीचे सूर उमटताना दिसत आहेत. कार्यकर्त्यांमध्ये फोनाफोनी सुरू झाली असून आता शिरोळ तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी रंगणार आहे.